मित्रांनो, आज तुमचा अतिशय लकी दिवस आहे. हो, दहा लाख तुम्ही जिंकणार आहे. फक्त तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन जी लिंक दिलेली आहे ना, त्याच्यावरती क्लिक करायचंय. झालं, पडला बळी तुम्ही स्कॅमला. असे तुम्हाला माहिती आहे, एस एम एस वरती, व्हॉट्सअप वरती किंवा ईमेल वरती असे वेगवेगळे तुम्हाला मेसेजेस येत असतात आणि बरीच लोक आजच्या काळात सुद्धा बळी पडतात. आणि त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने लॉन्च केलेलं आहे chakshu, हे एक पोर्टल लॉन्च केलेलं आहे. तिथे जावा. जर का तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या बरोबर एखादा फ्रॉड होतोय तर असे मेसेजेस तुम्ही रिपोर्ट करू शकता. आणि सिम्पल आहे, एकदा तुम्ही त्या लिंकवरती गेला की तुम्हाला कम्युनिकेशन काय तुमचं S M S, call, WhatsApp कशावरती पाहिजे, कुठल्या प्रकारचा फ्रॉड आहे, केवायसी फ्रॉड तुम्हाला माहिती आहे, केवायसी फ्रॉड होतात, इम्पर्सनेशन. हे बघा, तुमच्याबरोबर फ्रॉड झाल्यानंतर चक्षूचा काही फायदा नाही. जेव्हा होतोय किंवा होणार आहे किंवा तुम्हाला डाऊट आहे त्याच्यावरती, तेव्हा चक्षूचा फायदा होतो. एकदा तुम्ही कंप्लेंट रेज केली की मग गव्हर्नमेंट त्याच्यावरती ऍक्शन घेणार. हे चांगला इनिशिएटिव्ह आहे गव्हर्नमेंटकडनं, पण तुम्ही सुद्धा साथ दिली पाहिजे.